बघा ताई, एकदम लेटेस्ट आहे वेडिंग साडीज आणि वेडिंग क्लोथ आपल्या दुकानात.
आपल्या दुकानात स्पेशल वेडिंग कपडे असतात, जे लग्नाचे स्पेशल कपडे एकदम लेटेस्ट. तर बघा, तुम्हाला यात चूज करा तुम्ही, यात कोणतं तुम्हाला आवडले.
लय भारी साड्या दाखवल्या, थोड्याशा स्वस्त्या दाखवा ना. लग्नाचे नाही वय, साक्षगंधाचे वय कपडे. साक्षगंधाची साडी घेऊन राहिलो, लग्नाची नाही, तर म्हणून म्हणतो थोडंसं स्वस्त दाखवा. नाही शांताबाई, तुमचं काय म्हणणं आहे? तर साक्षगंधाचे कपडे हजार पंधराशेपर्यंत जमन नाही काय बाई? कमलाबाई तुमचं काय नाही का बरोबर ना? नाही नाही इन बाई, असं कसं? अहं, स्वस्त सुस्त आम्हाला चालत नाही. एकुलती एक सून आहे, सादरी दिसली पाहिजे मै सून. हो, साक्षगंध काय आणि लग्न काय, साक्षगंधात बी असेच भारीच कपडे घेईन मी मा सुनीले. मै सूनबाई पाहीन कोणते कपडे तिला आवडते. डोली सूनबाई पाय बेटा, तुला कोणती साडी आवडते यातली? येस येस नाही तशी नाही म्हणत मी, म्हटलं साक्षगंधाचेच तर होय म्हटलं, म्हणून म्हटलं बा आता तुमच्या मतानं. मग नाही येईन बाई, तसं नाही चालत ना. साक्षगंधाचे होय म्हणून का स्वस्तच घेऊन घ्यावं काय? मग स्वस्तच घ्यावाचं होतं तर आम्ही आमच्या मतानच घेतलं असतं, दोनशे तीनशेची साडी घेऊन घेतलं असतं, झालं असतं साक्षगंध. पण आम्हाला स्वस्त सुस्त्यात नाही करायचं आहे ना, साक्षगंध बी जोरातच पाहिजे आम्हाला. आम्ही कपडे साजरेच घेईन. हो हो ते तर आहे म्हणा. नाही मी आता बाई आता स्वस्त काय ना महाग काय, पोरीले जे आवडन ते घेऊ द्या ना. हो शांताबाई, इथं दुकानात म्हणून स्वतःच तोंडानं म्हणून स्वस्त घ्या, आणि मग तिकडे गेल्यावर म्हणून का स्वस्तच घेतलं स्वस्तच घेतलं. हं? पोरावाली पार्टी कमी आहे आमच्यापेक्षा, स्वस्त घेतलं, तिकडे जाऊन कुठं करण नाही नाही व तसं नाही, तर कोणाच्या मनाले आता तू काही गलतच समजतं का? बिंदू पाय ना, डोली कोणती साडी आवडली? पहा ना बाई, तुम्हाला कोणती साडी आवडली तर? मला तर मी ते आहे ना ते पिंक कलर, पिंक कलरची आवडली मला, छान दिसते. हो चांगली दिसून राहिली, पण कधी मला ते हिरवी मस्त वाटून राहिली ननदबाई, हिरवी एकदम शोभून दिसन तुमच्या अंगावर. सांग ना हो कमला, तूच निवड ना तुझ्या सुनबाईसाठी कोणती साडी घेत होतं. हा आता ठमक्यानं तर म्हटली तू ना का मै सुनबाई साजरी दिसली पाहिजे, मा सुनबाईसाठी मी साजरीच साडी घेतो मायगाची. आता पाय ना मग तूच चांगली साडी काढ मस्त त्या सुनबाईसाठी शोभन अशी. हो बाई काढा तुम्हीच. आता मा पोरीनं काही पहिले साड्या गिड्या घातल्या नाही तर तिला एवढं समजत नाही साड्याचं, ते ड्रेसच घाले ते मावानी. हो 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 ड्रेसच घाले काय. हो बरोबर आहे ना, साडीनं नाही एवढं कोणाले जमत नाही साडीनं, मला कुठं जमते, मी इकडे आली. हो ठीक आहे ठीक आहे, पाहतो ना मी, पाहतो ना मग समजते ना मला. आताच्या पोरी काही साड्या जास्त घालत नाहीत, ड्रेसच घालतेत, मी तर आपच घालतो. <laughs> हो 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 तिचे कलाचं गिलाचं सुरू राहे आणि आता तिकडून आली तर अजून इकडे कलास लावला होता तिनं, तर त्याच्या यानं काही तिनं दुसरे साडी घालायचा प्रयत्नच नाही केला कधी.
अजय, येते कोणता कुर्ता सेट येते कोणता लक्षात? घे पटकन, घे पटकन, निवड कोणता घेतो तो. कुर्ता लक्षात नसून येत तर मग शेरवानी घ्या भाऊ, शेरवानी बेस्ट. लग्न थोडी आहे का लग्नामध्ये शेरवानी? आता साक्षगंधाचं वय ना, साक्षगंध आहे त्याचं, तो साक्षगंधामध्ये तर कुर्ताच जमन चांगला वाटन.
हो बरोबर आहे, आता कुर्ताच घ्या, लग्नामध्ये शेरवानी घे जा. <laughs> हे बा माझी शेरवानी, मी लग्नाचीच वही आहे. <laughs> आता मी शेरवानीच घालून राहतो लग्नाची. <laughs> अं, घ्या कुर्ताच घ्या आता. अं, घेत असाल तर घेऊन घ्या, शेरवानी घेऊन घ्या, काही हरकत नाही. अजून घेऊन घेऊ लग्नामध्ये, लग्नामध्ये शेरवानी बी घेऊ आणि आपलं कोट कोट बी घेऊ. नाही नाही भाऊ, आता काय लिहा, आता शेरवानी पाहिजे, आता कुर्ताच घेऊ द्या ना, चांगला दिसन कुर्ता, कुर्ता पायजमा मस्त दिसन. आता तिकडे नवरीन बाईले काय घेते, तर नवरीन बाईले साडीच घेतील ना, तर आपल्या नवरदेवाले बी कुर्ता पायजमाच घ्यावा लागन. तर लग्नामध्ये नवरदेवाले कोट घ्या तर आम्ही नवरीले अं, लेहंगा घेऊ. हो तेही बरोबर आहे भाऊ, आता घ्या मग, आता कुर्ता पायजमाच घ्या. चला. कुठचा वय पोरग? आनंदपूर. अच्छा अच्छा. आणि पोरगी? आम्ही पोरगी कळमेश्वर. अच्छा अच्छा. अ, घे मग अजय, कोणता पसंत करतो तर कर बा लवकर. अ, बाबा सांगा ना तुम्ही कोणता घेऊ? <laughs> कन्फ्यूज होऊन राहिले जवाई बुवा. <laughs> हा जवाई बुवा, मी म्हणतो तो घ्या क्रीम कलरचा एकदम. आ, आपल्या डॉलीनं कोणतीही साडी घेऊ त्याच्यावर मॅच होईल क्रीम कलरचा. मा म्हणताना <laughs> कन्फ्यूज काही होऊ नका. अजय बरोबर आहे भाऊचं, तो क्रीम कलरचा कोणत्याही साडीवर सूट होईन. आणि जर लाल कलरची कलरची साडी असली सुनबाईची तर मस्त दिसन, आणि मरून कलरची घेईन तर अजून मस्त दिसन, सूट होईन, दोघं मस्त मॅचिंग होईन. अजय भाऊ बरोबर म्हणते. अ, भाऊ ठीक आहे तुमच्या मतानं. अ, तो म अ, क्रीम कलरचा कुर्ता काय? <laughs> हो हो, क्रीम कलरचा कुर कुर्ता बेस्ट आहे, मस्त आहे. हा कर का भाऊ, बिल कर. अजून काही अ, अजून काही अजून काही घेवायचं आहे का जवाई बुवा? अजून काही? अ, युवाई भाऊ आता हे साक्षगंधाचं वय, आता हे एकच कुर्ता जमन आता साक्षगंधाले. चला मग आता तिकडे बूट चप्पल काय घेतात ते घेऊन घ्या. अ, ते कायले लागते बूट चप्पल नाही का रामदास भाऊ? तर बूट चप्पल आता ते लग्नात पाहू सगळं सविस्तर. आता हे साक्षगंधाचं वय, आता हे शॉर्ट शॉर्ट मध्ये अटकून टाका नाही, अ, <laughs> घेऊनच घ्या ना, ता घेऊनच घ्या आता, काही हरकत नाही. आता शेरवानी आता कुर्ता पायजामा घेतला त्याच्यावर तर आपण मोजडी घेऊन घेऊ, बेस्ट मस्त दिसन नाही जवळ बुवा? कसं मोजडी? आ, हो ठीक आहे, तुमच्या मतानं मोजडी घेऊन घ्या.
आणि पाहुणे म्हणजे जास्त पाहायला आलेच नाही, आता तुम्हीच आले, पहिला पाहुणा तुम्हीच होय समजा, पहिल्याच याच्यात जुडून गेलं तर तिला चान्सच भेटला नाही साडी घालायचा, साडी घेवायचा, त्याच्यानं तिला काही एवढं समजत नाही. तर तुम्हीच पहा बरं येईन बाई, चांगली साडी पाहून घ्या तुम्हीच. पाय व सुनबाईसाठी चांगली साडी पाहतो ना बापा, पाहतो ना, मस्त साडी घेतो आता मा सुनबाईसाठी मी. काय म्हणतो सुनबाई, आवडन ना माई पसंत आवडन ना तुम्हाला? नाही तर म्हणान का बापा मा सासून कायच साडी घेतली मासाठी. नाही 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 ठासूबाई, आवडेल मला तुमची पसंत. अमाय कशी बोलते हो आ बिंदू, कशी बोलते हो ननदबाई तुमची? आ ठासूबाई काय वय बोलता नाही येत का बरोबर? काय जीप गिप जाडी आहे काय? येईन बाई कसं तोतरी आहे काय? सांगितलं नाही तुम्ही पहिले. हा कमला दुकानात तमाशा करशील काय साडीच्या? आता साडी गिडी घेऊन घे पहिले, मग बोलतो ते काय होतं. हो इथंच बोलायला लागली तर. नाही तू थांब शांताबाई थांब, मी माईन बाईले विचारून राहिली, तमाशा नाही करत मी, प्रेमानं विचारतो.
बाई कसं तोतरी आहे का पोरगी? तोतरी पोरगी तुम्ही आम्हाला सांगितलं नाही काही नाही, तोत्र्या पोरीचं लग्न करून देता का मा पोरा संग? नाही नाही बाई, नाही नाही, तोतरी नाही आहे ते, तुम्हाला गैरसमज झाला, ते तोतरी नाही आहे, ते सादरी आहे, तिची जीभ गिप पतलीच आहे. मग बोलते काहून अशी ठासूबाई म्हणलीन मले? डोले ठासूबाई नाही म्हणायचं बेटा, आई म्हणायचं आई. काय म्हणशे? आई म्हणाल, आई आई म्हणते. शांताबाई कसं वा फसलो आपण. अरे बा शांताबाई समजाव ना, तसं काही नाही म्हणा. मग कसं आहे बिंदू? मै ननदबाई तोत्र्या नाही आहे, चांगले बोलते त्या, पण ते काय झालं आता फॉरेनले राहिल्या का नाही त्या पाच वर्ष, पाच सहा वर्ष त्या फॉरेनलेच राहिल्या, तिकडून अजिबात आल्या आल्या नाही इकडे इंडियामध्ये, त्याच्या यानं त्याचं बोलणं बदललं. तर आता इथं येऊन त्याले दोन एक महिने झाले, लय सुधारणा झाली त्याच्या बोली भाषेमध्ये. आता हळूहळू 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 आपल्यासारखी भाषा येईन त्याले. असं मग माये पोरगं राहिलं ना फॉरेनले, युक्रेनले होतं ते, हा तो तो नाही बोलत मग असा, तो तर सादराच बोलते. तो तरी दोनच वर्ष राहिला ना मा पोरगा, दोनच वर्ष राहिले ना ते. मा ननदबाई पाच वर्ष राहिल्या. तर आणि कोणी कोणी काय आहे भाषा लवकर बोलून जाते आपलीवाली माय बोली, तर तसं यायचं झालं मा ननदबाईचं. हे इकडची भाषा पूर्ण भुलूनच गेल्या आणि तिकडचंच बोलण्यामध्ये रंगल्या त्या, त्याच्यानं त्या तशा बोलते, बाकी काही प्रॉब्लेम नाही, तोत्रा गित्रा नाही आहे. हो बापा, नाही तर बस बाबा. कमला तसं घेसं नाही हो, घ्या साड्या घ्या पहिले, काय दुकानात साड्या घेवाले आल्या ना काय तू चालू केलं हो कमला, आ, काहीतरी घे घे, ते पोरगी पाहून राहिली दुकानवाली, घे साड्या, साडी पसंत कर सुनबाईसाठी. हो हो शांताबाई हो.
काय काय घेतलं तुम्ही? हं?
फक्त साडी घेतली बा, दुसरं तर काही नाही. साडी घेऊन झाली आणि तुमचा फोन आला, इकडे आलो. तुम्ही तुम्ही काय काय घेतलं तर?
आम्ही बी फक्त आता हे कुर्ता पायजामा घेतला याच्यासाठी, बाकी मोजडी घेऊ म्हणते याचा सासरा, अजयचा सासरा म्हणते मोजडी घेऊ म्हणते, भाऊ सासरा म्हणे मोजडी चांगली दिसन म्हणे, मी तरी नाही म्हटलो तरी घेऊन घेऊ म्हणे.
हा काय मोजडी बी घेऊन घेऊ म्हणे काय. आणि याची सासू म्हणे सस्ती साडी घ्या म्हणे, पहिले दुकानवालीले म्हणे सस्ती साडी दाखव म्हणे सस्ती.
मग सस्ती घेतली काय?
नाही मी कायले हलकी पडू, मी नाही सस्ती घेतली, मी म्हटले महागाची दाखवा म्हटलं तर पाच हजारावाली घेतली मग महागाची. सस्ती कायले घेऊ, हां सस्ती घेईन इथं थेट तिच्या तोंडानं म्हणन आणि मग तिकडे म्हणून स्वस्त घेतलं स्वस्त घेतलं.
हा बरं केलं बरं केलं महागाचीच घेतली तर. स्वस्ती घेऊन काय करतो, कपडे बी महागाचेच झाले नाही याचे, सहा हजाराचा तो तो कुर्ता पायजामा झाला मग.
मग सरपंच भाऊ मग आपल्यापेक्षा जास्तच झालं त्याचं नाही?
हो तरी अजून म्हणे शेरवानी घे म्हणे, भाऊ सासरा म्हणे आता शेरवानी घे म्हणे अजून. हं. मग अं, तेच म्हणते नाही शेरवानी नाही बरी दिसणार हे रामदास भाऊ म्हणे, हं, आपलं कुर्ता पायजमाच घ्या म्हणे, तर कुर्ता पायजमाच घेतला, नाही तर शेरवानी घ्या म्हणे. काय काय घेतलं मग? चप्पल घे घेतली काय?
कुठं अजून काय घेतलं? फक्त साडी घेतली. साडीच्या दुकानात किती रामायण केली बापा. हे जराशी ठासूबाई म्हणलं येईन तर तिची सासू केवढी बोलायला लागली, तोत्रीच आहे म्हणे पोरगी, तिथंच साडीच्या दुकानात. तेच तर पाच मिनिट तिथंच बोल बोलली बापा आणि मग साडी घेतली.
असं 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 मग मग कधी मानली कशी मग?
मग काय बिंदूने सांगितलं, मी सांगितलं बा. मग शांताबाई म्हणे चुपचाप राही, इथं नको तमाशा करतो, चुपचाप राहिली. मग तिथंच बोलायला लागली होती, तोत्रे आहे का तोत्रे आहे का करून.
हं, राहू दे आई, असू दे, हं, आपली हं, माझी बहीण तोतरी थोडी आहे, त्याच्या म्हणण्यानं होईन काय?
हो ना, मग मी सांगितली बापा का त्या तिकडे राहिल्या म्हणून तशा बोलते म्हणून, हो काय म्हणे. चला ना मग आता सरपंच भाऊ पटकन काय घेवायचं आहे तो अजून घे घाय करा आणि नाश्ता करवा त्याले. हो कारण घर पाहायला आले होते तर स्वयंपाक नाही केला तुम्ही, तर नाश्ता तुमच्या इकडून द्या त्याले आता. हां पैसे तुम्ही देता सरपंच भाऊ, म्हणतो नाश्ता करून द्या चांगला.
अ, हो ना शांताबाई, चांगला नाश्ता करू होतो ना. आता का तुमचं काय घेवायचं आहे आता पोरीसाठी?
पोरीसाठी आता चप्पल घेवायची, आता ते म्हणतात मोजडी घेतो तर आम्ही बी चांगली सँडलच घेऊन देतो मग पोरीले. चप्पल ना काही अंदरचे कपडे घेऊन तर ते घेऊन देतो, काही मेकअप शकअप घेऊन देतो.
अ, घेऊन द्या मग तुम्ही पोरीले काय मेकअप शकअप काय लागते ते घेऊन द्या. आम्ही पोराची मोजडी पाहतो आणि मग भेटा, मग नाश्ता करायला हॉटेलात जाऊ, नाश्ता करून मग निघून जाऊ.
हो ना, दे ना शांताबाई आवाज दे ना त्याले, चला म्हणा. हो आत्याबाई, मामाजी, बिंदू चला ना आता काय घेवायचं आहे तर ते घेऊन घेऊ पहिले, आणि मग अजून तिकडे आपल्याला गावाकडे जावाले बी टाइम नाही झाला पाहिजे ना. हं? कसं? हो हो बाई चला ना, चला आपण आता काय पोरीसाठी काय राहिलं घेवाचं, पोरीची साडी तर घेतली, आता काय राहिलं, आता मेकअपचं घेईन ना ते काही, तर मेकअपचं घेऊन देतो ना, आणि काही अंडर गार्मेंट्स, चप्पल चप्पल घेऊन द्या, चप्पल घेऊन घेऊ.
बरं चला मग भाऊ तिकडे आपल्या मोजडी घेऊन घेऊ जवायसाठी. हो चला चला, हो चला.
काय घेता मग पहिले, मेकअप का चप्पल? आणि बाईनं काय म्हणलं अजून, अदर गार्मेंट अंडर गार्मेंट म्हणतो, ते काय होते, कुठं लावा लागते ते? हट बापा. चला ना बाई, डॉलीला समजते ते, चला. पाहिजे रे पोट्टे हो, नाही तर ध्यान बापा आमच्या मूच काढात एक एक गोटा.
हो ना बाई, लेकरं निरा गोटेच मारून राहिले झाडावर, एवढ्या जांभुळा तोडल्याही तरी. या ना रे या ना, बसा ना इथं, खाणं किती खातात.
हो ना. पिंकी काय बाई, गोटे नको मारा वरत, आम्ही बसलो आहो इथं दिसत नाही, तिकडे ते कुत्रा बी बसला आहे, त्याला लागन ना गोटे, गोटे नको मारा, चला जा तिकडे खेळा. हो रे कृष्णा जाय बरं तिकडे खेळा बरं जा, नाही तर मग चुपचाप बसा इथे, या जांभुडा खा या. चल कृष्णा आपण त्या तिकडल्या झाडावर तोडू आपण म्हणू. हा चला, हो चल, पाहिजा दूर नको दादा, इकडे इकडेच राहा, इथं इथंच.
असं आहे मग नाही?
हो ना, पाय बरं कमलाचे तोरेच बदलले. मी तर म्हणतो का मस्त आताही माझा जीव पस्तावते का लक्ष्मीलेच मागायला पाहिजे होतं गीताच्या पोरीले, सुखात राहिली असती पोट्टी गरीबा घरची.
हो ना, गंगानं म्हटलं होतं एकोडा महापुरीले कल्लीले मागून घेत, किती ते बापा बापा किती भडकली होती हो नाही. जशी आपल्या घरी तर खावाची सोयच नाही लागत, तिच्या घरी तर जसं सोनंच खाते ते तशावानी. हा किती का काय म्हणे बराबरीचं पाहा लागते म्हणे नाही.
हो बापा, म्हणून तर मी हे लक्ष्मीची गोष्ट नाही काढली बापा. मला माहित होतं हे भडकते म्हणून, बराबरीचं पाहा लागते म्हणे. आता बराबरीचं पाहिलं तिनं. पाय ना, पहा तुम्ही एक शब्द नाही म्हणलं मला कपडे घेवाले चाल म्हणून. साक्षगंधाचे कपडे घेवाले गेले, शांताबाईले घेऊन गेले, पण मला एका शब्दानं नाही म्हणलं. लागन तर पाहुणे आले पाहिले तर बोलावलं, मला बोलावलं, माझ्या आईला बोलावलं, रमेशच्या बाबाले, इंदिराले बोलावलं. आता अन कपडे घेवाले नाही म्हणलं जरासं. आम्ही काय जातच होतो का म्हणती तर जराशी चालावं.
राहू दे आता गंगा, ते शांताबाईले शांताबाईले तिलेच होऊ दे म्हणता म्हणता तेले एकानं तेले झरू दे. हो आपण अलगच राहो. आता लग्नाच्या वेळेस बी म्हणन ना ते, लग्नाच्या वेळेस बी कपडे घ्यायला चाल म्हणन ना, जाऊच नाही बिलकुल जाजा नको. आता तुले तरी पाहुणे पाहायला आले तर तिथं तरी बोलावलं, आम्हाला तर काहीच नाही बापा, पाहुणे पाहिले नाही बोलावलं आणि काहीच नाही.
आता पुऱ्या गावालेच बोलावून काय?
आता माहीत पडते ना साक्षगंधाले कोणाकोणाले नेते ना कोणाकोणाले सोडते, का मेन मेनच लोक नेते तर.
हो गाडी लागन कंजूशी करन तर दोन चार जण घेऊन जाईन, जर खुल्लम खुल्ला साक्षगंध करन तर गाडी भरून घेऊन जाईन. या जांभुडा खावाले आमच्या तर चालू राहीन अशा कुचक्या गोष्टी. आम्ही जेवढं कुचकतो का नाही तेवढं प्रेमानं बी राहतो. मग या मग जांभुडा खावाले. तुम्ही खाल्ले ह्या वर्षी जांभुडा एक बी वेळा?
आम्ही तर खाल्लं बाई, हे आम्ही मिळून जंगलात आलो आणि मस्त तोडले आणि लय पोटभर खाल्ले.
हो खाल्लं पाहिजे, सीजनातलं फळ एक ना एक वेळा खाल्लं पाहिजे. आणि हे जांभुडा तर लय गुणकारी आहे. या रे लेकर हो कृष्णा, दूर नको दादा, या इकडे.
बोला ताई, काय हवंय?
हा ताई, मेकअपचं सगळं सामान भेटन का इथं?
मेकअपचं सगळं सामान म्हणजे लिपस्टिक वगैरे?
हो मेकअप म्हणजे पूर्ण काजळ, लिपस्टिक, आयलाइनर, लिप लायनर, अजून काय काय म्हणते शॅडो फाडो ढाडो सगळं भेटन ना? तर काय लय एवढं शॅडो न फॅडो घेत बसते बाई हे. तर तू आणली ना मेकअपचं सामान घ्या म्हणून, तर घेऊ दे ना त्याच्या मतानं केवढ्याचं घेते तर. नाही ते गोष्ट नाही शांताबाई, केवढ्याचं घेऊ ना दहा हजाराचं, पण म्हणतो साक्षगंधाला एवढं मोठं लागते का ते त्याच्या इकून करते ते, आपल्या इकून तर काय टिकली लिपस्टिक आणि पावडर नाही एक रुमाल एवढं राहते बा, आणि एक मेहंदीचं कोण घेऊ दे ना. तर घेते तर आता पैसे देवायला तयार राहायचं फक्त. हो पैसे तर देणंच म्हणा.
हो ताई, सर्व मिळेल सगळं, आणि चांगल्या प्रकारचं आपल्याकडे बेस्ट क्वालिटीचा आपल्याकडे मेकअप आहे आणि कंपनीचा आहे.
येस येस, मला कंपनीचाच आवडतो, मी कंपनीचाच वापरते. पाय कशी बोलते, कंपनी म्हणते. आणि पोरी हो ते बी इथूनच घेऊन घे जा. काय म्हणे बाई, अदर गार्मेंट इथूनच घेऊन घे जा ते बी.
काय म्हटलं आजी तुम्ही?
काय असतो बाई पोरी, अदर गार्मेंट भेटते का इथं? भेटते ना मग येईन बाई म्हणते, घ्यावा लागते म्हणते नवरीसाठी, भेटते ना इथं? नाही येईन बाई, काय म्हणतो मी, अदर अदर गार्मेंट इथूनच घेऊन घ्या म्हणतो, यायला म्हणतो. मग दहा दुकानं हिंडल्यापेक्षा तुम्ही बाई तुम्ही का नाही चुपचाप राहा बाई, काहीच नको बोला. त्या पोरी घेते त्याईले घेऊ द्या, घेऊ द्या त्याईले, समजते काय होय तर घेऊ द्या त्याईले, तुम्ही चुप राहा. आता तुम्हीच तर म्हणे हो बाई घ्यावा लागते म्हणे, तर म्हणून म्हणले बापा दहा दुकानं हिंडल्यापेक्षा इथूनच घेऊन घ्या बा.
आपला तेवढाच आपला टाइम वाचन, तर लवकर गावले जाणं होईन.
काकू काय म्हणते दाजी, काय काहीतरीच बोलले त्या.
अ बाई अंडर गारमेंट म्हणते अं, तिले माई सून वय नवीन नवीन साक्षगंध आहे तिचं, तर त्याच्यासाठी मी मेकअपचं सामान घेऊन देतो तिले. साडी घालून आहे की समोरची, ते माई सून होणारी सून वय, साक्षगंध आहे सोमवारी, तर दाखव तिच्यासाठी चांगला मेकअप दाखव आणि ते चांगलं मस्त अंडर गारमेंट दे तिले मस्त.
ओके ओके, अच्छा अच्छा, ठीक आहे ठीक आहे.
अं, डॉली, अं, सूनबाई किती अंडर गारमेंट? दोन दोन जोडी घेऊन घे, एक एक जोडी का दोन दोन घेतो? दोन दोन घेऊन घे, दोन दोन, चार चार. ओके ओके ठासूबाई, ओके. ठासूबाई नाही सोनबाई, आई म्हणायचं आई. डॉली आई म्हणायचं बेटा, आई. ओ I mistake, hi hi, okay okay. Shantabai hi hi म्हणते. <laughs> हो शांताबाई या मायले की करते मॅट आता, हसू हसू दुखते पोट. घे ना बाई बापा कमला, हास हास मस्त लय तू या दिमाग चढला होता ना, हास आता मस्त. हो ना बापा काहीतरीच आहे. अ, दाखवता इथे गार्नियर क्रीम देजो, गार्नियर क्रीम.
हा बरं ठीक आहे.
हा कसं मग युवाई भाऊ, झालं सगळं व्यवस्थित? काही राहिलं का घेवाचं पोराचं पोरीचं? आता तिथं सांगून द्या काही घेवाचं राहिलं असून तर अ, घेऊन घेऊ, नाही तर मग असं व्हा का आपण आपल्या आपल्या घरी जाऊ आणि मग अरे ते तर घेवाचंच राहिलं, असं नाही झालं पाहिजे म्हणून म्हणतो.
आम्ही तर सगळंच घेतलं भाऊ, काहीच नाही राहिलं, ए टू झेड सारंच घेतलं आम्ही. अ, पोराचं?
अ, हो पोराचंही आम्ही घेतलंच म्हणा, सगळंच घेतलं, काहीच नाही राहिलं.
म्हणावं नाश्ता करायला घेऊन चला आता.
अ, हो चला मग नाश्ता करायला, नाश्ता करून घेऊ आणि बस मग अ, चहा पिऊन घेऊ आणि बस आपल्या आपल्या गावाला निघून जाऊ मग. बरं नाश्ता म्हणता काय? बरं चला मग, अ, चला काही हलकं फुलकंच खाऊ काही थोडंसं. हलकं फुलकं कायले, चला मस्त अ, मस्त पनीरची भाजी चांगली दीडशे दोनशे रुपया तीनशे रुपयावाली थाली चार थाळी चारतो तुम्हाला मस्त. पनीरची भाजी, रसगुल्ले, समोसे, अजून काय म्हणते गुलाबजामुन, अजून अ, रुमाली रोटी, अजून अ, काय म्हणते काय लावते तिची बहीण ते पोळ्या कायच्या बनवते तिची बहीण, तर ते आपल्या बटर बटर लावलेली पोळी चारतो मस्त तीनशे रुपयावाली थाळी. चला फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये जाऊ मस्त. <laughs> नाही का भाऊ, एवढं आपल्या मा- पोटाला हजम नाही होणार ना. हा, हलकं फुलकं थोडंसं इडली इडली चारून दे, इडली सांबार होऊन जाते आपलं, नाही तर भजे दहा वीस रुपयाचे भजे घेऊन घ्या आणि चहा घेऊन घ्या, होते आपलं मस्त. नाही नाही कसं का भाऊ कसं बोलतं आपलं काय म्हणजे दहा वीस रुपयाचे भजे न चहा काही शोभन काय? सरपंच भाऊले सरपंच भाऊ चारते मस्त तीनशे रुपयाची थाळी. चला ना कायले सुस्ती करता. बरोबर बोलते का रामदास भाऊ? युवाई भाऊ आपण मजबूत आहे, मजबूत आहे, मजबूत आहे. हर्षवर्धन मजबूत आहे, मजबूत आहे. चला मस्त चारतो तीनशे रुपयाची थाळी.
आम्ही काही दिलं नाही मग, आम्ही बी मजबूत आहे. चला मग आम्ही चारतो तुम्हाला तीनशे रुपयाची थाली. काय हो कसं म्हटलं, आपल्या ऐकून चारू.
हो बिलकुल, चला मी चारतो सगळ्याले, मी चारशे रुपयाची थाळी चार चारतो चला.
माझ्याकडून पैसे कोणीच नाही देवाचे, फक्त जेवाचं अनलिमिटेड. नाही भाऊ, मी चारतो, मी चारतो, पाचशे रुपयावाली थाळी चारतो, मी चारतो. कोणीच एक बी रुपया काढायचा नाही. पटकन चला, चांगल्या फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये जाऊ आणि चांगलं जेवण करू, पोटभर डटके. आम्ही येणार नाही, आम्ही पैसे देईन, आम्ही तुम्हाला चारण, आमच्या इकडून तर येतो आम्ही, कबूल करतो, नाही तर आम्ही येतच नाही. अरे बाई वै भाऊ, भाऊ समजून घ्या, मी चारतो तुम्हाला, मी मी चारतो तुम्हाला. पहिले मी म्हटलो, पहिले मी म्हटलो तर मीच चारण तुम्हाला. अनलिमिटेड खा, जेवढं खायचं आहे तेवढं. पाचशे रुपयाची हजार रुपयाची थाळी खा, पण मीच चारतो. राहू द्या मग कॅन्सल, कोणीच नको चारा. तुम्ही तिकडून पलटा तुमच्या गावाला जा, आम्ही इकडून पलटतो आमच्या गावाला जातो.
असं करा ना दोन्ही पार्ट्या, थांबा माया ऐका, दोन्ही पार्ट्या असं करा ना, अर्धे अर्धे पैसे द्या ना. आता जेवण करा पोटभर सगळे हॉटेलमध्ये आणि जेवढं बिल आलं ते अर्ध अर्ध देऊन द्या. कोणाला राग नाही, कोणाला लोभ नाही. दोन्ही पार्ट्या मजबूत आहे, दोन्ही पार्ट्या सारखे आहे, समान आहे, अर्धे अर्धे पैसे द्या. चला आता. हा हे जमलं शांताबाई, तुमचं आवडलं आपल्याला, तुमचा न्याय मस्त. चला अर्धे अर्धे पैसे द्या आणि चला जेवायला, डटके जेवून घेऊ चला.
काय सरपंच भाऊ, कबूल? अर्धे अर्धे पैसे कबूल? कबूल आहे, एकदम कबूल आहे. चलो.
अ, चला मग आता आम्ही कनी सगळेजण जेवण करून घेतो आणि आमच्या आमच्या गावाला चाललो जातो. खरेदी झाली, साक्षगंधाची खरेदी सगळी झाली, सगळं घेतलं, मजाही आली खरेदीमध्ये, मस्त पुरा दिवस गेला माहीतच नाही पडलं खरेदीत, मस्त मजा आली. तुम्हाला बी आली असन, हंड्रेड पर्सेंट सांगतो, तुम्हाला मजा आली असन. आता उद्या नवीन भाग पाहू. साक्षगंध एकदम सोमवारी, आता या साक्षगंधाचा भाग सोमवारी येईल. आता उद्या नवीन भाग. हां, सबस्क्राईब करा चॅनलले, व्हिडिओले लाईक करा आणि व्हिडिओले शेअर करा. ठीक आहे, चला मजेत राहा, हसत राहा.